हो हो आ आ बांधवानो, कोणी या सृष्टीवर जन्मी आला, आपापल्या परमेश्वराची पूजा करतात. त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या शाहिरीच्या माध्यमातून मी त्या परमेश्वराची पूजा करतो. Hello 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 hello. मंगल मूर्ती गणनायका, सकळी श्वास तुझी चालिका, सद्बुद्धी देई बालका शिवसुता लंबोदरा. पंचतुल्य त्या निराकारा कुणी, महाप्रकाश त्या ज्योती कुणी संपूर्ण रचना करी अनंत हरिहरा हो. हे रसिक बांधवांनो, त्या परमेश्वराची कृपा किती मान. जीव जंतू तयार केले, मानव तयार केला, जनावर सुद्धा तयार केले, त्या परमेश्वराची कृपा. निर्माण केल्या चार खाणी, पशु पक्षी किती वन्य प्राणी, मुखी वसवली चार वाणी, विश्वव्यापी प्रिय रसिक बांधवांनो, आज मला जन्म दिला माझ्या आई वडिलाची पुण्याई, आज शाहिरीचं ज्ञान दिलं हे माझ्या वस्ताची पुण्याई. आणि विठ्ठल शाहीर एवढा कलाकार होईल मा, हे फक्त तुमची पुण्याई बांधवांनो. तुम्ही ठेवला नसता, आमचा परिचय झाला नसता हो. हे खरोखर तुमची पुण्याई बांधवांनो. वस्ताद माझी थी बुदा, वस्ताद माझी ती बुदा, शाहीर विठ्ठल चरणासी तुझ्या उभा. साथी भगवान विजे गावी सदा वरदी वरदीश्वरा. प्रिय रसिक बांधवांनो, एक गणासाठी नवीन तर्ज घेतली आहे, भोजपुरी. अरे प्यार किया है तुमने, अरे प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. दिल देना दिल ले दिल देना दिल लेना, ये रब यही जाने. प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. दिल देना दिल लेना, दिल देना दिल लेना, ये रब यही जाने. प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. प्यार किया है तुमने, ये दिल दिया मैंने. म्हणून त्या शिवशक्तीच्या घरी त्या परमेश्वराने अवतार घेतला आणि जन्म घेतला बांधवांनो. कसा? अरे शिवशक्ति के घर में, अरे शिवशक्ति के घर में अवतार लिया है तूने. शिवशक्ति के घर में अवतार लिया है तूने. शिवशक्ति के घर में अवतार लिया है, शिवशक्ति के घर में अवतार लिया है. गणराज तेरी महिमा, गणराज तेरी महिमा, ये कोई ना जाने. शिवशक्ति के घर में अवतार लिया है तूने, शिवशक्ति के घर में अवतार लिया है तूने. गणराजा, गणराजा, हा. गणराज तेरी महिमा, गणराज तेरी महिमा, ये कोई ना जाने. शिव शक्ति के घर में अवतार लिया है तूने, शिव शक्ति के घर में.
लिया है। हॅलो. ही न जाने. म्हणून त्या परमेश्वरानं म्हटलंय, परमेश्वरानं म्हटलंय, तू माझ्या नामी, मी तुझ्या कामी. तू माझं नमन करशील, पूजन करशील, मी हर ठिकाणी कणाकणात मनामनात हर ठिकाणी येणारा. त्या संत तुकडोजी महाराजांना म्हटलंय, म्हणून ऐका. श्री गणराजा, गणराजा, आ, आ. निर्गुण निराकार से तू सगुण में आकर, निर्गुण निराकार से तू सगुण में आकर, गणराज, गणराजा. दैत्य को मुक्ति मिली वो देवों को लेकर, दैत्य को मुक्ति मिली वो देवों को लेकर, दैत्य को मुक्ति मिली वो देवों को लेकर. पापी को पल में मारा, पापी को पल में मारा, अभिमान किया किसने? पापी को पल में मारा, अभिमान किया किसने?
गणराज तेरी महिमा रे कोई ना जाने, शिव शक्ति के घर में अवतार लिया है तूने, शिव शक्ति के घर में अवतार लिया है तूने. गणराज तेरी महिमा कोई ना जाने, शिवशक्ति के घर में अवतार लिया है तूने. मली नाही भाव तेव्हा मले पाव देव, अशानं भेटायचा नाही रे, तेव्हा बाजारचा भाजीपाला नाही रे. कारण संत तुकडोजी महाराज म्हटलंय बांधवांनो, ऐका. रूप हजारों तेरे वो परी के उस पार, रूप हजारों तेरे वो परी के उस पार, नाम से करते हैं वो तेरी जय जयकार, नाम से करते हैं वो तेरी जय जयकार, नाम से करते हैं वो तेरी जय जयकार. अरे ऋषि मुनि कहे, अरे ऋषि मुनि कहे, अभिमान मिटाया अपना. ऋषि मुनि कहे, अभिमान मिटाया अपना. हॅलो.
ते आता असंच राहील का? का पहिल्या ह्याच्यातच घाम काढतात करतात आणि भाव करतात आणि प्रश्न करतात. मी सुद्धा वार डाव घाव नाही करणार, मी फक्त एक प्रश्न करणार शाहीरवर. पण शाहीर साहेब, एक प्रश्न असा, एक प्रश्न असा, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न शाह दशरथ राजाचे चार म्हणतात. शाहीर ज्ञानेश्वरजी, दशरथ राजाचे चार मुलं, तीन पत्न्या, पण मी म्हणतो पाच मुलं आहे. शाहीर साहेब, मुलं पाच आहे आणि त्या पाचव्या मुलाचं नाव तुम्हाला सांगत आहे. चार म्हणतात तर पाचव्या मुलाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, दशरथ राजाच्या मुलाचं. पण हॅलो, तो पहिला की शेवट, तो मुलगा पाचवा पहिला की शेवट हे पण सांगायचं आहे. आणि कोण्या युगातली गोष्ट आहे हे पण सांगायचं आहे. ऐका.
Hello hello.
Power भक्ति से हम करते हैं पूजा, पावर भक्ति से हम करते हैं पूजा, साथ दे कर को बिगड़ी बनाते आया, साथ दे कर को बिगड़ी बनाने आया, करते करते बिगड़ी बनाने आया। कवि बूदा लिखता है, कवि बूदा लिखता है, गाते भजन गाने। बूदा लिखता है, गाते भजन गाने।